2 दिवसाच्या कामानंतर कोल्हापूरला निघाले आता आणि आता बसमध्ये आहे. तर पाहू शकताय, मस्त निवांत आहे, थोडंसं टेन्शन दूर आणि छान वाटत आहे बसचा प्रवास. आणि थोड्या वेळात पोहोचणार आहे आता, एक तासभर लागेल पोहोचायला. आणि तिथून स्टँडवरून बघू रिक्षा पकडून जाईन मी. हॅलो, नमस्कार. भागीरथीचा तुम्हा सगळ्यांना नमस्कार. मी आज सकाळीच गावावरून आले आणि आता सगळं मला झाडांना पाणी घातलं होतं, घातलं आणि मशीनला कपडे लावले, बाकीचे भांडी वगैरे जे होते पडलेले ते घासून घेतले, झाडू वगैरे मारायचा होता झाडू वगैरे मारला आणि त्यानंतर म्हटलं आता तुमच्याशी बोलू. अचानकच अशा काही गोष्टी असतात त्या मनात चाललेल्या असतात, त्या बोलाव्याशा वाटतात. आणि कसं असते, काही गोष्टींनी थोडासा बाहेर सांगून काही त्रास होतो किंवा ह्या गोष्टी ज्या आपण हाताळत पुढे पुढे जात असतो. आणि असं असतं की अगदी जवळजवळची लोकं असतात की हे आपण सगळ्या गोष्टी प्रत्येकालाच असं सांगू शकत नाही की नाही हे असं किंवा ते तसं. अगदी प्रत्येक घरात घरात असे छोट्या छोट्या गोष्टी असतात, पर्सनल असतात आणि ते हाताळत आपण पुढे जात असतो. आणि खरंच ह्या गोष्टी आपल्या जवळच्यांनी समजून घेतल्या पाहिजेत की काहीतरी ह्या मागे काही ना काहीतरी कारण असतं, त्यामुळं ही गोष्ट अशी घडत असते, हे समजून घेणं महत्त्वाचं असतं. असं नाही की ती सगळीच गोष्ट स्पष्टपणे कोणाला सांगावी किंवा काय. ती गोष्ट जर त्या एखाद्या व्यक्तीला सांगायचीच नसेल तर का बरं ह्या गोष्टी नाही, म्हणजे त्या मुद्दामहून आपण काढायच्या पण नाही आहेत विषय. आणि प्रत्येकाचं एक पर्सनल लाईफ असतं, प्रत्येकाला एक म्हणतात प्रत्येकाची जीवनशैली वेगळी असते, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे असतात. आणि असं नाही की प्रत्येकालाच उत्तर देत बसायचं, म्हणजे आणि त्यातून मग ते उद्भवणारे प्रश्न, परत उत्तरं आणि प्रत्येक तो मानसिक त्रास, ह्या गोष्टी म्हणजे मला वाटते आपल्यातल्याच लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे, आपल्या जवळच्याच लोकांनी. कारण चढ उतार हे प्रत्येकाच्या जीवनात असतात आणि आमच्याही जीवनात म्हणजे कधी काळी अशा गोष्टी झालेल्या आहेत की जेणेकरून अगदी खंबीरपणे उभं राहून त्या गोष्टीतून आपण बाहेर आलेला असतो. आणि ती गोष्ट बाहेर आल्यानंतर असं नाही की म्हणजे त्यांनाही त्यालाही म्हणजे एक आनंदाने जगण्याचा हक्क असतो किंवा त्यांचंही काहीतरी जीवन असतं की त्यांना त्यांनी दुःखात काढलेलं आहे किंवा दुःख सुख हे प्रत्येकाच्या जीवनात येतं, नाही असं नाही, पण पण प्रत्येकाचा ते म्हणतात ना, प्रत्येकाच्या पुस्तकाचे धडे वेगवेगळे असतात, तसं पुस्तकातले धडे वेगवेगळे असतात, विषय वेगळे असतात, तसं जीवनाचंही आहे. हे थोडंसं समजून घ्यायला हवं. आणि हा काय म्हणतात ते, आपल्या आपल्या विचाराने आपण आपलं घर चालवलेलं असतं, थोडंसं आपले विचार असतात त्याच्यात, काही आजूबाजूच्या गोष्टी बघून आपण शिकलेलो असतो. आणि खरंच हे वैयक्तिक जीवन असतं, त्यामुळं प्रत्येकाने थोडासा विचार करायला हवा. आणि आपण कसं आहे, काही गोष्टी बाहेर समजू नये किंवा काही गोष्टी होऊ नये म्हणून त्या गोष्टी बऱ्यापैकी हाताळत असतो. आणि अचानक कोणी ना कोणीतरी काही ना काहीतरी म्हणजे सांगणं करणं ह्या गोष्टी अगदी चुकीच्या वाटतात मला तर. म्हणजे आपण दुसऱ्याच्या घरात दुसऱ्याबद्दल असा जसा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी आपल्याबद्दलही असा विचार होत जातो, हे लक्षात घेऊनच आपण एक पाय पुढं टाकला पाहिजे. आणि प्रत्येक आपण आपला जर रस्ता सरळ असेल आणि आपला मार्ग चुकत नसेल तर अगदीच बरोबर आहे. आणि चुकत नसता म्हणजे आपल्या रस्त्यात जर दुसरं कोणी येत असेल तर खरंच खरंच म्हणजे हा विचार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मला कुणाला दुखवायचं नाही आहे किंवा काहीच नाही, पण एक मानसिक तणाव असतो किंवा आत कष्ट असतात, शारीरिक कष्ट केलेले असतात. आणि त्यातून शारीरिक कष्ट करताना बाकीच्या जबाबदाऱ्या पण डोक्यात असतात. आणि ह्या जबाबदाऱ्या निभवताना असं नाही की प्रत्येकाला सांगून करावं, प्रत्येकाला बोलून करावं असं नाही. कारण त्या दिसत केल्यानंतर त्या त्या परिस्थितीला आपण तसे राहिलेलो असतो, केलेलं असतं. आणि नंतर काही दिवसांनी त्या आपण मी माझं जास्त कर्मावर विश्वास आहे, आपण जसे कर्म करू तसंच आपल्याला फळ मिळणार, हे मला म्हणजे काय म्हणजे मनात बसलेले आहेत ह्या गोष्टी. आणि काय म्हणतात ते, चांगले विचार थोडंसं घेऊन चालायची सवय आहे. आपण दुसऱ्याच्या वाटेत जायचं नाही, पण आपल्या वाटेत जर कोणी येत असेल तर थोडासा त्रास होतो मग, आणि ते सहन होत नाही. आणि अचानक कधी मी असं हेवेदावे किंवा ह्या गोष्टी करत नाही. जर माझ्या आपल्या परिस्थितीला जरी त्रास झाला असेल तरीसुद्धा मी समोरच्याला चांगलंच हे करते. पण जर समोरचा आपल्याला त्या गोष्टीचा त्रास देत असेल मुद्दामहून, आपण कसलीही मदत न करता, कसलं काहीही न करता, तर तो थोडासा त्रास होतो. आणि आनंदी राहण्याचा हा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला हे आहे की आपण हक्कानं कुणाकडून घेतलेलं नाही आहे, आपल्याच कष्टाचं आहे. त्यामुळं आपण जे कष्ट करतो तेच आपल्याला मिळतं. आणि आपल्या वरचा विश्वास हाच कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहतो. आणि की कष्ट म्हणा किंवा आपल्या आपल्या विचाराने जे एक एक पाय पुढं टाकून आपण गेलेला असतो, हेच आपल्याबरोबर राहणार आहे, बाकी काहीही नाही. आणि आपल्याजवळ येणाऱ्या माणसं वैयक्तिक काही गोष्टी न सांगता खरंच आज एक दिवस आपण जमतोय तर आनंदाने राहूया, आनंदाने बोलूया, हे पाहिजे. नाही नाही असं की त्याला दुखवूया, त्याला असं करूया, त्याला तसं करूया, ह्या गोष्टी झाल्याच नाही पाहिजे. आणि प्रत्येकालाच माणसात राहायला आवडतं, मलाही खूप आवडतं. आणि काही जबाबदाऱ्या असतात, काही गोष्टी असतात की ज्या निभवायच्या असतात. आणि ह्या म्हणजे अचानक आलं माझ्या मनात म्हणून बोलावंसं वाटलं. आणि आजचा ब्लॉग मी गावावरून वगैरे आलेले हे टाकलेलं आहे, ते नक्की बघा. आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कसं गावाकडचं वातावरण थोडंसं शेतात वगैरे शांत वातावरण असतं. इथं आल्यानंतर थोडंसं कसं इथं बरेच वर्ष मी राहिले, रुळले आहे. आणि म्हणजे काही लोकं पण अशी जोडली गेलेली आहेत. खूप छान आहेत, सगळेच लोकं चांगले आहेत. आमच्या म्हणजे माझ्या परिवाराच्या जेवढ्याही संपर्कात आहेत सगळी लोकं चांगले आहेत. कसं असतं आहे, आमचा स्वभाव असा आहे की प्रत्येक गोष्ट कोणाला विचारून किंवा काही नाही, जसं जसं आम्हाला अनुभव, जबाबदारी कळत गेली त्या त्याप्रमाणे आम्ही करत गेलो. आणि त्याच्यातून आलेले अनुभव अगदी लहान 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 अनुभव असे आहेत की जेणेकरून त्याच्यातून आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं. आणि त्याच्यातून परत कसं उभं राहायचं, शून्यातून कसं विश्व उभा करायचं ह्या आम्हाला कळालं आणि करत गेलो आम्ही. आणि मला वाटत नाही की ह्या गोष्टी म्हणजे स्वतःला तर अनुभव आलेच आले, पण इतर लोकांनाही त्या अनुभवाचं हे सांगून आम्ही बऱ्यापैकी मदत पण केलेली आहे. पण असं नाही की मी छोटे छोटे आता 10-12 वर्ष जी व्यक्ती बोलतच नव्हती त्या व्यक्तींनाही आम्ही मदत केली. पण असं नाही की ते 10-12 वर्ष म्हणजे आमच्यासाठी अगदी संघर्षाचं पूर्ण जीवन होतं. आणि त्या 10-12 वर्षामध्ये काही गोष्टी घडल्या, काही स्वतःहून त्या आम्ही त्रासातून गेलेलो आहोत आणि त्या कशा हाताळत गेलो ते आम्हाला माहिती आहे. आणि त्या समोरच्या व्यक्तीला ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगणं किंवा त्या सांगून करणं हे नाही, कारण कसं होतं आत्ताचे जे क्षण आहेत ते थोडंसं आम्ही समाधानानं जगतो आहे. पण जे पाठचा जर विषय काढला तर ते पाठीकडचं जर आपण जितकं काढू तेवढा त्रास होतो. म्हणून माझं असं आहे की हां, कुठलीही चांगली गोष्ट असू ते त्याच्यात स्वतःला असं गुंतवत राहायचं, पुढं पुढं जायचं असं मला वाटतं. आणि आपण जर गुंतवत गेलो तर ते जे काही काम करतो आहे आपण ते आपल्यासाठी चांगलंच असणार आहे.
आणि त्याचं फळ आपल्याला मिळणार हे मला माहीत आहे. कारण जर आपण निगेटिव्ह गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ तेवढंच निगेटिव्ह त्रास होतो. त्यापेक्षा आपण पुढं जाऊन थोडंसं पुढचा विचार करतो. ह्या स्वभावामुळं मी विचार करण्याचं माझं हे आहे. आणि कसं आता जास्त बोलावंसं वाटत आहे, पण हे करते. एवढंच मला बोलायचं होतं. आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. जसं मनात येतील तशा मी बोलत जाईन. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. टेक केअर, काळजी घ्या. विचार चांगले असतील तर सगळ्याच गोष्टी चांगल्याच होतात आणि प्रसन्न मना असेल तर प्रसन्नच होतं सगळं, चांगलंच घडतं. इथं डोंगर होता पूर्ण आणि पूर्ण JCBने वगैरे खदून खाणलेलं आहे.
अशी आशा ठेवतो. जवळपास संपूर्ण घराने आपली कॅप्टनपदी निवडली.
आता जवळजवळ 6 महिने झालं काम चालू आहे. असं छान निसर्ग दिसत होता आणि बघायला हे बरोबर वाटत नाही आहे.
परंतु आपलं म्हणणं आहे, आपण मेहनतीने कॅप्टन्सी घ्यावी.
कसं निसर्गाचं जितके आणि तेवढंच
इकडे रे.
बाय.
आपल्या. तर चाफ्याची फुलं दिसली म्हणून मी चाफ्याची फुलं काढण्यासाठी बाजूला गेले आणि मस्त भरपूर फुलं लागली होती.
आपल्याला आपले कॅप्टनपद दुसऱ्या सदस्याला द्यावे लागेल. तो सदस्य असेल या घराचा नवा कॅप्टन.
त्याच्यातली 2-4 काढून घेतली आणि परत मी घेतली.
बाकी या सदस्य.
सया वगैरे घ्यायला आलो इथं.
बनलं की
इथं हे वडापाव घेतलेत जे टेम्पोत तिथं सोडायला आलेले आहेत साहित्य त्या लोकांसाठी. आणि आता वडापाव खातोय आम्ही.
आम्ही नाही ही.
हा नाही खाणार आहे, मी खाणार आहे.
वडा खाणार आहे, पाव नाही खाणार आहे.
हा. हॅलो, येऊन पोचलोय आता गावी. आता सामान उतरायला गेलेले आहेत खाली. तर म्हटलं आल्यावर दरवाजा उघडू.